घरातील सर्व भाज्या संपलेल्या आहेत आणि भाजीला काय बनवावं हे सुचत नसेल तर ही चिकन मटनला मागे सारणारी भन्नाट चवीची भाजी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला बेसन पीठ लागणार आहे. सर्वात आधी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला 3 मीडियम आकाराचे उभे चिरलेले कांदे भाजण्यासाठी घालायचे आहेत. कांदा लवकर आणि छान भाजावा यासाठी यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. हा कांदा आपल्याला अगदी छान असा डार्क रंगावरती भाजून घ्यायचा आहे. जेवढा कांदा आपण छान भाजून घेऊ तेवढ्या आपल्या भाजीला चव छान येते, त्याचबरोबर भाजीचा रंग देखील अगदी छान येतो. तर अशा पद्धतीने डार्क रंगावरती हा कांदा भाजून झालेला आहे, बाजूला काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा वाटी इतकं सुक्कं खोबरं भाजण्यासाठी घालायचं आहे. हे खोबरं देखील आपल्याला तेलाचा वापर न करता अगदी छान असं डार्क रंगावरती भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान डार्क रंगावरती भाजून घेतलं तर आपल्या भाजीला अगदी छान असा स्मोकी फ्लेवर येतो, त्याचबरोबर भाजीला रंग छान येतो आणि तरी पण छान येते. अशा पद्धतीने हे खोबरं देखील अगदी छान असं डार्क रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झाल्यानंतर कढईमधून बाजूला काढून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे इतके पांढरे तीळ भाजण्यासाठी घालायचे आहेत. तीळ देखील आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तीळ जास्तही करपवण्याची आवश्यकता नाही. भाजीमध्ये तीळ घातले तर या भाजीची चव आहे ती आणखीनच छान अशी वाढली जाते. तीळ छान भाजून झालेले आहेत. या इथं आपल्याला भाजून घेतलेलं खोबरं, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर आणि तीळ वाटून घ्यायचं आहे. सर्वात आधी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं आणि भाजून घेतलेलं तीळ मी सुक्कं आहे तोपर्यंत छान असं वाटून घेणार आहे. जर का आपण यामध्ये लसूण आणि कोथिंबीर घातली तर हे लवकर वाटलं जाणार नाही, त्यामुळे खोबरं आणि तीळ आपल्याला अगोदर छान बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला आलं, लसूण आणि सोबतच आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कोथिंबीर हे आपल्याला पाण्याचा वापर न करता अगदी छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर जास्त घालायची आहे आणि सोबतच आपल्याला कोथिंबीरचे देठ देखील यामध्ये घालायचे आहेत, त्यामुळे भाजीची चव आणखीन छान वाढली जाते. तर अशा पद्धतीने हे वाटण आहे ते मी वाटून घेतलेलं आहे. या वाटणाचा सुगंध म्हणाल तर अगदी छान येत आहे. आता या वाटणापैकी आपल्याला 2 चमचे वाटण बाजूला काढून ठेवायचं आहे आणि उरलेलं वाटण आहे ते आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. पुढच्या कृतीकडे वळूयात. या इथे एका बाउलमध्ये मी 1.25 वाटी इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. यामध्ये चवीकरता मीठ घालायचं, अगदी चिमूटभर हळद पावडर घालायची आहे, लाल मिर्च पावडर घालायची आहे, अर्धा चमचा जिरेपूड घालायचे आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ आहे ते अगदी घट्टसर आणि मऊसर मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळत असताना जास्त पाणी घालायचं नाही, कारण बेसन पीठ मळण्यासाठी अगदी थोडंसं पाणी लागतं. थोड्याशा पाण्यामध्येच आपल्याला हे पीठ आहे ते घट्टसर मळून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने याच्यावरती झाकण ठेवूयात आणि थोड्या वेळासाठी हे पीठ भिजत ठेवूयात. तोपर्यंत या इथं कढईमध्ये आपल्याला फोडणी करता तेल घालायचं आहे. साधारणपणे 2 पळे इतकं तेल मी यामध्ये घातलेलं आहे. या भाजीसाठी अगदी थोडंसं तेल जास्त वापरत आहे. पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे छान फुलल्यानंतर आपल्याला यामध्ये बनवून घेतलेलं वाटण घालायचं आहे. वाटण देखील आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे, जास्तही परतवण्याची आवश्यकता नाही.
वाटण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. 1.5 चमचा बॅडगी मिर्च पावडर घातलेला आहे, 1 चमचा धना पावडर, सोबतच आपल्याला पाव चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा ठेवणीतलं कुठलंही काळं तिखट घाला किंवा कांदा लसूण मसाला घातला तरी देखील चालू शकतं. न चुकता आपल्याला यामध्ये अर्धा ते 1 चमचा इतका मटण मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर अर्धा वाटी इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे मिक्सरचं भांडं विसळून आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीकरता मीठ घालूयात. आता हे मसाले पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेतले तर आपल्या भाजीला तर्री छान येते, त्याचबरोबर चव पण छान लागते. इथं मसाले अगदी छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेतले. त्यानंतर यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी घालायचं आहे. या भाजीसाठी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, त्यामुळे भाजीची चव छान लागते, त्याचबरोबर भाजीला तरी पण छान येते. आता यामध्ये साधारणपणे 2.5 ते 3 ग्लास इतकं गरम केलेलं पाणी घालायचं आहे. या भाजीची कन्सिस्टन्सी चेक करत आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. हा कट किंवा रस्सा छान असा उकळी येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत यात आपण मळून घेतलेलं बेसन पीठ देखील छान असं भिजलेलं आहे. या पिठाचा गोळा आहे तो हाताने आपल्याला पुन्हा एकदा अगदी व्यवस्थित असा मऊ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर याला 2 तुकड्यांमध्ये आपल्याला तोडून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण ज्या पद्धतीने चपाती लाटतो त्या पद्धतीने याला पसरट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ लावू शकतो किंवा ज्वारीचं किंवा बेसन पीठ लावून आपल्याला याची छान अशी पातळसर लाटी लाटून घ्यायची आहे. तर हे लाटण्यासाठी मी थोडंसं गव्हाचं पीठ लावलेलं आहे. फक्त एकदाच याला मी पीठ लावून घेते आणि त्यानंतर याची लाटी आहे ती लाटून घेते. तर अशा पद्धतीने अगदी पातळसर अशी आपल्याला याची लाटी लाटून घ्यायची आहे. हे जास्तही जाड ठेवायचं नाही. लाटून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण 2 चमचे इतका जो भाजून बारीक केलेला मसाला होता तो बाजूला ठेवलेला होता, त्या मसाल्यापैकी अर्धा मसाला आपल्याला या लाटीला लाटून घ्यायचा आहे. उरलेला अर्धा मसाला आहे तो आपण दुसऱ्या लाटीला लावणार आहोत. तर अशा पद्धतीने हा मसाला सर्व ठिकाणी आपल्याला व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर किसून घेतलेलं आपल्याला सुक्कं खोबरं आहे ते याच्यावरती पसरून घ्यायचं. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पांढरे तीळ घालायचे आहेत. त्यानंतर एखाद्या कटरने किंवा चाकूने आपल्याला अशा पद्धतीने याला काप मारून घ्यायचे आहेत. साधारणपणे आपल्या एका बोटाच्या लांबी इतके आपल्याला याचे काप आहेत ते पाडून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने पूर्ण लाटीवरती आपल्याला याचे काप मारून घेतल्यानंतर आपल्याला याला छान असं फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड केल्यानंतर याची अगदी मस्त अशी पोंगळी बनवून तयार होते. आज आपण बनवत आहोत ती पोंगळीची भाजी बनवत आहोत, जी की चवीला भन्नाट लागते, चिकन मटनला देखील मागे सारते अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, याला मस्त असं रोलमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर याची पोंगळी बनवत असताना आपल्याला जास्त प्रेस करायची नाही, अशा पद्धतीने अलगदच आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने.
या पद्धतीने उरलेल्या सर्व लाटीचे रोल आहेत किंवा पोंगळे आहेत ती मी बनवून घेतलेले आहे. आता उरलेली जी चपातीची कणिक होती त्याचे देखील अशाच पद्धतीने आपल्याला रोल बनवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपला कट देखील अगदी छान असा शिजलेला आहे. कटला तरी पण छान आलेली आहे आणि याची कन्सिस्टन्सी पण अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपल्याला बनवून घेतलेल्या सर्व पोंगळ्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवायचा आहे आणि सर्व पोंगळ्या आपल्याला यामध्ये सोडायच्या आहेत. दुसऱ्या देखील लाटीच्या मी पोंगळ्या बनवून घेतलेल्या आहेत त्या पण मी या रश्श्यामध्ये सोडलेल्या आहेत. आता गॅस अगदी लो ठेवायचा, झाकण ठेवून आपल्याला ही भाजी अगदी छान अशी शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजल्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला रंग काय छान आलेला आहे आणि यामधल्या पोंगळ्या आहेत त्या शिजल्यानंतर रश्श्याच्या वरती तरंगल्या जातात, म्हणजेच आपली भाजी छान अशी शिजलेली आहे असं समजायचं. तर भाजीला रंग छान आलेला आहे. भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. भाजीला तरी पण छान आलेली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भातासोबत देखील ही भाजी चवीला भन्नाट लागते. आजची ही पोंगळीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.